नवरात्रामध्ये कुंजिका स्तोत्र वाचल्याने काय काय फायदे होतात, आज मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. हे स्तोत्र दुर्गा सप्तशतीमधील एक विशेष महत्त्वाचे स्तोत्र आहे. याला सिद्ध कुंजिका स्तोत्र असे म्हणतात. नवरात्रात देवीची आराधना व उपासना केल्या त्याचबरोबर नवरात्रात देवीच्या उपासनेत कुंजिका स्तोत्राचे पठण फार प्रभावशाली मानले जाते. ते पण रात्री केले तर अति प्रभावशाली होते. दुसरे, हे स्तोत्र संपूर्ण दुर्गा सप्तशतीमधील 700 श्लोक वाचल्यासारखे फल देणारे आहे. देवीची कृपा तुमच्यावर होते, घरातले अडथळे दूर होतात, नकारात्मक ऊर्जावर विजय मिळवतात आणि इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र संकल्प घेऊन वाचल्याने अति प्रभावशाली आहे. नवरात्राच्या 9 दिवस रोज रात्री रात्री पठण केल्याने किंवा दिवसा पठण केल्याने सर्व प्रकारच्या संकटातून दुःखातून सुटका होते असे शास्त्रात लिहिलेले आहे. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा व्हिडिओ हवा असेल पाठाचा किंवा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पेज पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच तुमच्यासाठी तो व्हिडिओ करेल. तुमच्या मनातल्या ज्या शंका असतील ते विचारा, तुमच्यावर कुठलं संकट असेल त्याच्यावर काही उपाय तोडगे ते विचारा. कमेंट नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मैत्रिणींना शेअर करा, बहिणींना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून ह्या नवरात्रात तुम्हालाही पुण्यफळ भेटेल आणि त्यांच्याही कुठे ना कुठे फायदा होईल. यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन एक विषयासोबत, तोपर्यंत सगळ्यांना माझ्या राम राम.